श्रीरामपूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या भगतसिंग चौकात आज पहाटेच्या सुमारास काही अज्ञात समाजकंटकांनी धुमाकूळ घालत नागरिकांच्या घरासमोर लावलेल्या 8 वाहनांची तोडफोड करत नुकसान केल्याची घटना घडली आहे. शहरातील मुख्य चौकात असलेल्या पोलीस मदत केंद्रापासून हाकेच्या अंतरावर ही घटना घडल्यानं पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. सदरची घटना 17 सप्टेंबरच्या रात्री झालेल्या टोळीयुद्धातील आरोपीच्या घराच्या परिसरात घडल्यानं या तोडफोडीच्या घटनेचा संबंध त्या टोळीयुद्धाशी जोडला जात आहे. पहाटे 8 ते 10 अज्ञात व्यक्तींनी हातात धारदार शस्त्रे घेऊन वाहनांचं मोठं नुकसान केलंय. यामध्ये 3 चाकी आणि 4 चाकी वाहनांचा समावेश असून सदर घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. CCTV फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध सुरू आहे. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी अशी घटना घडल्यानं नागरिकांची सुरक्षा धोक्यात आली असून पोलिसांकडून यावर तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.